आज कोल्हापूर येथे शक्तिपीठ मार्गाला विरोध म्हणून, कारण शक्तिपीठ मार्गाच्या भूसंपादन होणाऱ्या जमिनीसाठी राज्य सरकारच्या नवीन कायद्याप्रमाणे बाजारभावाच्या दुप्पट मोबदला मिळणार आहे, त्यातूनही वीस टक्के कपात होणार आहे. हा मिळणारा मोबदला शेतकऱ्यांना मान्य नाही. जर शक्तिपीठ मार्ग तुम्ही करणार असाल, त्या शेतकऱ्याच्या ज्या जमिनी भूसंपादित होणार आहेत त्या जमिनीला दोन हजार तेराच्या पूर्वीचा जो कायदा होता भूसंपादनाचा, त्याप्रमाणे बाजारभावाच्या चारपट किंमत मिळावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मिरज कोल्हापूर मार्गावर अंकलगी येथे जे आंदोलन चालू होतं त्या आंदोलनामध्ये सरकारने आणि पोलीस प्रशासनाने दडपशाही केली. आज राजू शेट्टी साहेबांना अटक केली, त्या ठिकाणी असणाऱ्या आंदोलक महिलांना सुद्धा अटक केली. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. जर शेतकऱ्यांच्या साठी न्याय हक्कासाठी लढणाऱ्या राजू शेट्टी साहेबांसारख्या नेत्यावर जर तुम्ही अटक करत असाल, महिलांना भगिनींना जर तुम्ही अटक करत असाल, तर तुम्ही लाडक्या बहिणींच्या नावाखाली सत्तेवर येणारे सरकार खरंच लाडक्या बहिणींची या ठिकाणी दया करतंय का, न्याय मिळवून देतंय का? शेतकऱ्यांनी जर स्वतःच्या न्याय हक्कासाठी जर रस्त्यावर आलं तर तुम्ही त्याला कायदा दाखवणार असाल, पोलिसांच्या मार्फत दडपशाही करणार असाल, तर स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण राज्यभरात या शक्तिपीठाच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल आणि उद्यापासून सगळीकडे म्हणजे कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, संपूर्ण भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी नागपूरपासून सिंधुदुर्गपर्यंतच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या शक्तिपीठाच्या विरोधात आंदोलन उभं केलं जाईल.